नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोटातून ठाकरेंचा झाला दणदणीत विजय, शिंदे आणि फडणवीस यांना बसला मोठा धक्का. जाणून घेऊया काय सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणात आणि मुंबईच्या हृदयस्थानी शिवसेनेने पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून दिली आहे. मुंबई पोर्ट ट्रस्ट कर्मचारी मतपेढीच्या निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवारांनी तब्बल 15 पैकी 11 जागा जिंकत भगवा झेंडा फडकला आहे. मुंबई पोर्ट ट्रस्ट कर्मचारी मतपेढी ही कामगार, कर्मचारी आणि निवृत्त अधिकाऱ्यांच्या अतिशय महत्त्वाची पतसंस्था आहे. येथे कोणत्याही पक्षाचा प्रभाव आहे यावरून कामगारांची कल ही काही प्रमाणात स्पष्ट होतं. यंदाच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिंदे गट तसेच इतर पॅनलमध्ये चुरशीची लढत झाली. मात्र निकाल लागल्यानंतर शिवसेनेने 15 पैकी तब्बल 11 जागावर विजय मिळवत बाकीच्या सर्व जागा शिंदे गट आणि इतर उमेदवारांना विजय झाला असला तरी मुंबईतील कामगारांचा कल उद्धव ठाकरे म्हणजेच शिवसेनेकडे असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. निकाल जाहीर झाल्यानंतर शिवसैनिकांनी जल्लोष केला. ढोल ताशाच्या गजरात जय महाराष्ट्र आणि उद्धव साहेब तुम आगे बढो, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशा घोषणा मुंबई पोर्ट ट्रस्ट परिसरात दुमदुमल्या. मुंबई कामगार वर्गाचा विश्वास पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर असल्याने या निकालातून दिसून येत आहे. या छोट्या निवडणुकीतही मोठा संदेश गेला आहे. मुंबईत येणाऱ्या महापालिका निवडणुकीचा विचार करता कामगार वर्ग, सर्वसामान्य मतदार आणि कर्मचारी वर्ग, मुंबईतील तमाम मराठी लोक शिवसेनेसोबत ठामपणे उभे आहेत असं चित्र दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्याला यावर काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.